Koli Kitchen Recipes आपलं स्वागत आहे. आज आपण हेल्दी नाश्ता बनवणार आहोत, मुगाचे डोसे. तर हे मूग मी पाच ते सहा तास भिजत घातले होते. एक वाटी मूग, हे आल्याचे तुकडे घेतलेले आहेत, अर्धा इंच आले मी तुकडे करून घेतलेले आहेत, अर्धा चम्मच जिरं घेतलेलं आहे, दोन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत आणि मीठ घेतलेलं आहे. एवढ्या साहित्यात आपलं एवढ्या साहित्यात आपले डोसे बनणार आहेत. आणि त्यासाठी आपण चटणी बनवणार आहोत डोसे खायला. हे शेंगदाणे भाजून घेतलेले आहेत मी अर्धी वाटी, अर्धी वाटी ओला नारळ घेतलेले आहे तुकडे करून, कोथिंबीर घेतलेली आहे थोडीशी, हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत दोन आणि दोन लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. आता एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे मी, तो वाटून घ्यायचं आहे आपल्याला पहिले. पाच ते सात फक्त भिजवून घ्या मूग. सगळं पाणी काढून घेतलेलं आहे मी मुगाचा. मिरच्या घेते, आलं घेते आणि जिरं घेते. तर गरजेनुसार पाणी घालून आपण वाटून घेऊया. आधी सुकंच वाटून घेते मी, नंतर पाणी ॲड करते. बारीक एकदम वाटून घ्यायचं आहे. आता हे मी बारीक वाटून घेतलेले आहे, पाणी ॲड करून असं बारीक वाटून घेतले. आता एका भांड्यामध्ये मी काढून घेते सगळं. आता हे बॅटर मी काढून घेतलेलं आहे मिक्सिंग बाउलमध्ये. मीठ घालूया त्याच्यामध्ये, चवीनुसार आपल्याला मीठ घालायचं आहे. मिक्स करून घेते. इतपत असं पातळ बनवायचं आहे आपल्याला. आता एक तवा ठेवलेला आहे गरम करायला मी. आपण डोसा बनवतो ना तोच तवा घ्यायचा आहे. आता एक डाव घेऊन अशी भरून असं मध्ये टाकायचं आहे बॅटर आणि असं पसरवायचं आहे.
असं चांगलं पसरून घ्यायचं पातळ. बिना तेलाचं बनवते, तुम्हाला तेल वापरायचं असेल तुम्ही वापरू शकता. एवढा असं हेल्दी आपला डोसा तयार होते. असं पसरून घ्यायचं आणि एका साईडने दोन मिनिटं शेकून घ्यायचं, नंतर पलटायचं आहे आपल्याला. तुम्ही डाएट करत असाल किंवा वजन कमी करत असाल तर तुमच्यासाठी उत्तम रेसिपी आहे. चवीला पण छान लागते आणि पोटसुद्धा भरते याच्याने. नक्की ट्राय करा तुम्ही सुद्धा. तुम्हाला तेल घालायचं असेल तर साईडने थोडं सोडू शकता या स्टेजला. मी बिना तेलाचं बनवते. दोन मिनिटं झालेले आहेत. साईडने आपण सोडून घेऊया आधी. हे बघा, असं इझिली पलटते. कलर सुद्धा छान येते ब्राऊन असा. हिरवा मुगाचा असल्यामुळे हेल्दी सुद्धा आहे, पचायला सुद्धा हलका आहे. या साईडने दोन मिनिटं चांगलं शिजवून घेऊया. चार ते पाच मिनिटात आपला एक डोसा तयार होते. आता हे झालेलं आहे, मी काढून घेते. दोन्ही साईडने चांगलं खरपूस भाजून घ्यायचं आहे फक्त. बघा, बिना तेलाचं छान असं बनलंय आपला डोसा. हे बघा, आता मी दुसरा बनवते. अशा प्रकारे आपण दुसरा बनवूया. आता आपण एक दुसरा बनवूया. एक वाटी बॅटर घेऊन असं मधोमध घालायचं आहे आणि असं चांगलं पसरून घ्यायचं आहे. इझिली पसरते बघा छान. एकदम पातळ नाही केलं तर चालतील, थोडे जाड ठेवा. दोन मिनिटं ह्या साईडने शिजवायचं आहे, नंतर पलटी करायचं आहे.
आता आपण पलटी करूया. असं कडे कडेने पहिले आपल्याला सोडून घ्यायचं आहे. खरपूस असं रंगावरती चांगलं भाजून घ्यायचं आहे दोन्ही साईडनी. आता आपला डोसा तयार आहे, आपण काढून घेऊया. अशा प्रकारे मी सगळे डोसे बनवून घेते. आता आपण चटणी बनवून घेऊया. आपले डोसे तर तयार आहेत. हे सगळे साहित्य घेते मी. कोथिंबीर, मिरची, दोन पाकळ्या लसूण, भाजलेले शेंगदाणे थोडेसे आणि खोबरं ओलं. छान असे चटणी बनवून घेऊया. मीठ घालते, चवीनुसार मीठ घालायचं आहे. थोडं पाणी ॲड करून थोडं पाणी ॲड करून मी वाटून घेते चांगली बारीक चटणी. आपली चटणी वाटून झालेली आहे, अशी घट्टसर चांगली. आता आपण डिश सर्व करूया. अशा प्रकारे आपले हिरव्या मुगाचे डोसे तयार आहेत. तुम्ही सुद्धा बनवून बघा, खूप छान होतात. रेसिपीला नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.